नमस्कार मंडळी, कसे आहात? आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच Manmad मार्केट बंद आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत म्हणजे सूर्य चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आज मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून त्याला मकर संक्रांत म्हणतात. तसेच धनधान्याची पूजा केली जाते. गहू, हरभरे किंवा जे काही धनधान्य शेतात तयार होतं, म्हणजे सुगीचे दिवस म्हणतात. आणि हा वर्षाच्या सुरुवातीचा पहिला सण चौदा जानेवारी म्हणून मकर संक्रांत ही पूर्वीपासून साजरी केली जाते. अशा या मकर संक्रांतीच्या तुम्हाला, तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक खूप शुभेच्छा. आयुष्य तुम्हाला खूप सारं लाभो, प्रगती हो. तर मित्रांनो, मार्केटचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर कॅमेरा मी समोरून करतोय, त्या हिशोबाने आपण बघूया का मार्केट बेमुदत का बंद आहे आणि आज चालू ठेवलं होतं पण अचानक बंद केलंय. तर बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओला कंटिन्यू करूया आपण. तर मित्रांनो, मकर संक्रांत आज तर एक पारगी मार्केट हे मार्केट कमिटीने चालू ठेवलं होतं. बऱ्याचशा म्हणजे मार्केट कमिटीचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती मेसेज आलेला होता की संक्रांतीच्या दिवशी मार्केट हे दुपारपर्यंत एक पारक चालू राहील, कांदा मका जे काही निलाव असतील ते. पण अचानक परत काल पाच साडेपाचच्या दरम्यान मेसेज फिरला का बाबा Manmad मार्केट बेमुदत बंद आहे. चला आज तर बंद आहे, उद्या करीचे बंद आहे, पण परवाही चालू होईल याची काही गॅरंटी नाही. हं म्हणजे व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद असं जाहीर केलेलं आहे. तर काय कारण आहे आपण हे जाणून घेऊया. तर याच्या पाठीमागं असं कारण आहे का आता एक प्रायव्हेट मार्केट चालू झालेलं आहे, के एम कृषी मार्केट वरती लासलगाव चौफुली जवळ. तर त्या मार्केटला व्यापाऱ्याकडून जी फी आकारली जाते किंवा जी टक्केवारी आकारली जाते ही पंच्याहत्तर पैसे आहे किंवा झिरो पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट म्हणजे साडेसात पर्सेंट किंवा थोडक्यात सहज आपण समजून घेऊ, जुन्या मार्केटला मार्केट फी एक रुपया होती, बरोबर. मग त्या एक रुपया फी प्रमाणे ते जी काही खरेदी होईल त्याच्यावरती मार्केट कमिटी फी आकारत असे, बरोबर. मग नवीन जे मार्केट चालू झालं हम्म तर हे मार्केट पंच्याहत्तर पैसे फी आकारतंय. मग आता ह्या व्यापाऱ्यांचं म्हणणं झालं का आम्ही ती फी पंचवीस पैसे वाढवा का भरायची? मग त्याच्यासाठी मार्केट कमिटी, सभापती, सचिव यांची एक दोन दिवसापूर्वी एक मीटिंग झाली, पण त्याच्यात काय सविस्तर तोडगा निघाला नाही. मग मग आता यांनी अचानक हा बंद पुकारलाय. शेतमाल, कांदे, मका मोठ्या प्रमाणात विक्रीस येत आहे. हम्म तर आता पंचवीस पैसे कमी करावे ह्या मागणीसाठी त्यांनी मार्केट बेमुदत बंद केलेले आहे. म्हणजे खरेदी आम्ही घेणार नाही किंवा करणार नाही असा मार्केट कमिटीचे जे व्यापारी आहे, लायसनधारक, त्यांनी हा बंद पुकारला आहे. हं आणि त्यांच्या मागणीला आता सभापती, सचिव हे सर्व विचार विनिमय करून याच्यावरती काहीतरी तोडगा निघेल तेव्हा हे मार्केट चालू होईल असं माहिती अंतिम मी चौकशी केली, म्हणून हा मेसेज आप तुमच्यापर्यंत देत आहे. तर मूळतः काल मी मका आणि कांद्याचा जो व्हिडिओ टाकला त्यात आपण थंबनेलच दिलं होतं की उद्या मार्केट एक पारक चालू आहे, पण हा मेसेज आल्यामुळं आज मार्केट बंद आहे, उद्याही बंद आणि म्हणजेच बेमुदत बंद केलेले आहे असा याचा अर्थ होतो. तर नवीन काय मार्केटची अपडेट असेल तुम्हाला दिली जाईल, त्या पद्धतीने आपला शेतमाल विक्रीसाठी आणावा. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आज मकर संक्रांतीचा सण, यासाठी खूप सारे शुभेच्छा. तसेच तुमचं शरीर सदृढ राहावा, शरीर निरोगी राहावा, यासाठी तुम्ही अनेक आपल्या व्हिडिओमध्ये स्पिरुलिना स्पिरुलिना काय आहे किंवा आपले पोस्टर वगैरे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर स्पिरुलिना ही एक शैवाळ जैविक वनस्पती आहे आणि तिच्यामध्ये खूप असे कंटेन आहे का जी मी अभ्यास केलाय, चौकशी केली, मार्गदर्शन घेतलंय, खोलात गेलोय, तर त्याच्यामध्ये जेवढे कंटेन आहे एवढे कंटेन म्हणजे जे घटक अन्नद्रव्य असेल, प्रोटीन असेल, कर्बोदके असेल, vitamin A, B, C, D, B twelve, beta carotene असे असंख्य घटक फक्त एकमेव जी वनस्पती आहे ही आहे स्पिरुलिना आणि याच्यामध्ये आढळतात. हिच्या सेवनाने आरोग्य वाढते, आरोग्य सदृढ राहते. जे काही दुर्धर आजार असेल, म मधुमेह म्हणजे शुगर, कॅन्सर, ॲसिडिटी, ॲनेमिया म्हणजे सारखं रक्त कमी होणं, सांधेवात असे असंख्य आजार आहे का जे येत असतात. आणि आजार का येतात तर आपण रासायनिक पेस्टिसाइड, कीटकनाशके वापरलेले जे अन्नघटक सेवन करतो, खाद्यपदार्थ असेल, कांदा, बटाटा, भाजीपाला, धान्य या सर्वांवरती रासायनिक खते पेस्टिसाइड घातक हे वापरले जातात आणि त्याचा माणसाच्या आरोग्यावरती परिणाम झालाय आणि ते आपण सेवन करतो, आयुष्य कमी होतं, अनेक आजार उद्भवले, प्रत्येक घराघरात आजार झालेला आहे. आणि याच्यापासून जर मुक्तता मिळवायची असेल तर तुम्ही स्पिरुलिना काय आहे या संदर्भात तुम्हाला शक्य होईल तिथं माहिती घ्या. गुगलवरती सर्च करा, युट्यूबला सर्च करा, सगळीकडे सर्च करा. हम्म आणि स्पिरुलिना हे आपल्या घरात आपल्या आहारात रोजचं नित्यनियमन असणं गरजेचं आहे. जर आजारापासून लांब जायचं असेल, नको डॉक्टर, नको इंजेक्शन, नको तकलीफ, तर यापासून लांब जायचं असेल तर सरळ आणि साधा मेसेज स्पिरुलिना काय आहे तुम्ही सर्च करा. आणि आजारावरती जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल, निरोगी आयुष्य जास्त दिवस जगायचं असेल तर स्पिरुलिना सेवन करणं हा अतिउत्तम पर्याय आहे. मी माहिती तर देत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती घ्या आणि ज्यांना कळलं, ज्यांना मागवायचं आहे, जे मागवत आहे त्यासाठी नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्कीच माहिती घेऊ शकता, संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.